आलेल्या सर्व ग्रामस्थांचं, मित्रपरिवारांचं मी यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. गेल्या दोन दोन तीन वर्षापासून मी पाहतोय सगळे कार्यक्रम अतिशय व्यवस्थित चालतात, कुठलाही गडबड गोंधळ होत नाही. यावर्षी मी सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो की हा कार्यक्रम अतिशय चांगला झाला पाहिजे. दोन तीन दिवसापूर्वी क्रिकेटचे टुर्नामेंट झाले, ते अतिशय चांगल्या पद्धतीने झाले. सकाळपासून जे उत्सव होते ते पण चांगल्या पद्धतीने झाले. बैलगाड्यांच्या शर्यती या पण अतिशय चांगल्या पद्धतीने झालेल्या आहेत. आता जो तमाशाचा कार्यक्रम आहे हा पण सर्वांनी सहकार्य करून चांगला झाला पाहिजे. कोणीही गडबड गोंधळ करायचा नाही. मी शेवटपर्यंत थांबणार आहे. कोणी जर उठून गोंधळ करायचा प्रयत्न केला तर त्याची गय करणार नाही अजिबात, याची सर्वांना सर्वांनी दक्षता घ्यायची. आणि असं असेच तीन दिवस सगळ्यांनी सहकार्य करून गावची एकजूट ठेवून सगळे कार्यक्रम एकदम चांगल्या रीतीने पार पाडून आपल्या गावाचं नाव संपूर्ण जिल्ह्यामध्ये चांगलं होईल अशी सर्वांनी दक्षता घ्यावी अशी मी सर्वांना नम्र विनंती करतो व तमाशा मंडळींना विनंती करतो की तुम्ही कार्यक्रम चालू करावा. यांचा सत्कार.